काही माहिती असेल तर मला माहिती.
दादा, एकीकडे लाडक्या
आत्ताची परिस्थिती बघता मला काही ह्याच्यात होईल असं वाटत नाही.
दादा, एकीकडे लाडक्या बहिणीसाठी योजना राबवत आहे, परंतु दुसरीकडे बँकांमध्ये खाते उघडण्यासाठी आणि KYC करण्यासाठी लांबच लांब रांगा लावाव्या लागतात. दररोज सकाळी महिला बँकांच्या दारात जाऊन बसतात, संध्याकाळपर्यंत त्यांच्या KYC होत नाही. तर यासाठी काही बँकांच्या अधिकाऱ्यांशी किंवा
बँकांच्या अधिकाऱ्यांना मुख्यमंत्र्यांच्या स्तरावर मुख्यमंत्र्यांनी सूचना दिलेल्या आहे. ही पहिल्यांदाच योजना आपल्या राज्यातल्या 2.5 कोटी वर्गाकरता आपण आणलेली आहे. गरीब आमच्या माय भगिनींकरता आणलेली आहे. 2.5 कोटी खातेदार तयार करणं काही सोपं नाही. इतर तरी खातेदारांचे खाते ऑलरेडी असतात, परंतु ह्या घटकातले खाते सहसा नसतात, ते आता तयार करतायत. आमच्या इथं तर काही बँकांनी 0 रकमेवर त्यांचं खातं उघडलेलं आहे. 0 म्हणजे बाकीकडे कसं काही मोठी रक्कम 500 वगैरे 1000 असं काहीतरी टाकावी लागते, तसं तो इतका गरीब वर्ग आहे, या पद्धतीने आम्ही चाललो.
दादा, उद्धव ठाकरेंनी उत्तर केले.
आम्ही पण ती न्यूज ऐकतो आणि आमची करमणूक होती, तर काय करणार काही. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहेच ना. आता वेगवेगळ्या अफवा उठतात. कधी कधी आम्ही सकाळी TV बघत असतो, म्हणजे काम आमचं उरकत असताना, तेव्हाच काही बातम्या ब्रेकिंग न्यूज आमची आम्हालाच कळत नाही, तिथं चालू असते ब्रेकिंग न्यूज.
दादा, एकीकडे लाडकी बहीण
ह्याच्यात एवढं देखील तथ्य नाही आहे. तिसरी आघाडी होईल, इव्हन चौथी पण प्रकाश आंबेडकर साहेब पण काय वंचित आघाडी करतायतच, त्यांचे उमेदवार त्यांनी काही जाहीर केले.
राज्यात.